अमरावती - नागपूर महामार्गावर शिवशाही बसला भीषण अपघात झालाय. नांदगाव पेट्रोल नाकाजवळील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ हा अपघात झालाय. शिवशाही बस नागपूरवरून अकोला येथे जात होती. बससमोर गाय आल्यानं हा अपघात झालाय. बसमध्ये तीस ते पस्तीस प्रवासी प्रवास करत होते. यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झालाय तर इतर प्रवासी किरकोळ जखमी झालेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Tejwarta news network, Amravati.
नागपूरला गेले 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 होते ना?
हं?
झालं कुठं
अरे देवा,
झालं?
कोणाला काय नाही वाटत.
ना कडा नागपूरहून येऊन राहिले का? घटनास्थळी कुठं?
वीणा संतोष बनसोड. मी नागपूरवरून अकोल्याला जात होती शिवशाहीमध्ये आणि एकाएकच आम्ही बसलेलोच होतो. एकदम गाडी हलली तर आम्हाला पण माहीत नाही पडलं की काय झालं पण नेमकं. एकदम आम्ही खाली पडलो, म्हणजे दुसऱ्याच्या आमच्या अंगावर पण लोक पडले. माझा मुलगा तिकडे पडला आहे. आमचे चष्मे पण गेले, मोबाईल पण गेले, सगळं आमचं इकडे बॅग पण हे झालं. मग आम्ही कसं तरी निघालो, एकमेकाच्या सहाऱ्यानं बाहेर आलो. तर आम्हाला असे घबराट वाटत होती. गाय आली मधात. मग आम्हाला नंतर माहीत पडलं की गायला वाचासाठी कंडक्टरनं गाडी अशी के म्हणजे थोडीशी व्यवस्थित केले, तर त्यांचा तोल गेला आणि गाडी पलटली. पूर्ण भरून होती आणि आम्ही मधल्या सीटवर होतो.
माझं नाव दिनेश प्रल्हाद विरगट आहे. वय पंचेचाळीस वर्ष आहे. मी नागपूरहून अकोल्याकडे येत होतो. माझी गाडी व्यवस्थित होती आणि सुर सुरळीत चालू होती. अचानक गाय विरुद्ध दिशेने आली. तिला मी वाचवायचा खूप प्रयत्न केला. शेवटी ती अचानक आताना माझ्या बसला धडकली आणि माझी गाडी पलटी झाली. एकदम गाडी पलटी झाली. त्याच्यात एक व्यक्ती म्हणजे तर अचानक गाडी पलटी झाली. ते पस्तीस प्रवासी होते. प्रवाशांना विचारू शकता की बुवा ड्रायव्हरची गाडी कंट्रोलमध्ये होती, पण ती अचानक गाय आडवी आल्यामुळे एकदम तर हे होऊ शकत नाही, त्याच्यामुळे घडला. टाईम किती वाजताच होता रे? साडेनऊची घटना आहे, नऊ सव्वा नऊची घटना आहे. मला वाटतं पंधरा सोळा जणांना मार आहे, किरकोळ मार आहे. मृत्यू एक जण, दोन जण.
आशा खडसे नाव आहे माझं. मी नागपूरहून अमरावतीला येत होती, तर मधात शिवशाही बस होती. मध्ये गाय आल्यामुळे बस तिथे पलटी झाली. त्यात खूप लोक असे जखमी झालेले आहेत.
नुकसान म्हणजे दो दोघंजणं वारले त्यात. भरपूर लोक ते खूप लोकांना लागलं, खूप जखमा झालेल्या आहे.
गाड़ी स्पीड में थी क्या?
नाही, गाडी स्पीड में नहीं थी. स्पीडमध्ये नव्हतं म्हणून खूप लोकांना असं लागलं नाही. स्पीडमध्ये असती तर चांगल्या दोन तीन हे झाल्या असत्या बसच्या.
ओके.